नमस्कार श्रोते हो, मी निलाक्षी काळेसालके, संस्थापिका मातृगंध पुणे. या भागात आपण ऐकणार आहोत जय जय परब्रह्म सद्गुरू. गुरु ही संज्ञा तशी पारमार्थिक आहे. कोणालाही गुरु म्हणून संबोधणे ही लोकांची लहर आहे. शिक्षकांना गुरु मानणे ही सोय आहे. राष्ट्रगुरु, राजगुरू, लेखनगुरु, गानगुरु, नाट्यगुरु या मूळ गुरुपदाच्या पडछाया होत. वारंवार घडणाऱ्या वापरामुळे त्यांना स्वतंत्र संज्ञेचा दर्जा प्राप्त होतो हे खरे. संस्कारदान व व्यक्ती परिवर्तन या बाबतीत सारे गुरुजन सारखे लेखावयास हरकत नाही, पण शेवटी गुरु तो गुरु हेच खरे. निवृत्तीनाथ हे ज्ञानदेवांचे गुरु होते. रामकृष्ण हे विवेकानंदांचे गुरु होते. तुकाई नावाचे एक गुरु गोंदवलेकर महाराजांना लाभले होते. गुरु हे पद सापेक्ष आहे. शिष्या वाचून गुरु नाही, गुरुशिवाय शिष्य नाही. एका गुरुला शिष्य असावेत किती? एखाद्या गुरुचा एखादा शिष्य अधिकार बळावर स्वतः गुरुपदापर्यंत पोचू शकेल, पण त्याची शिष्य संख्या मर्यादित असावयास हवी. शेकडो लोकांना दीक्षा देणारे गुरु जागोजागी आढळतात. त्यांच्या गुरुत्वाला उंची किंवा घनता नसते. त्यांचे गुरुपद स्वयंघोषित असते. हे सहज प्राप्त गुरुपद तसे सुखदायक असते. अपात्र आणि आळशी शिष्यांना ते मानवते. गुरुपणाशिवाय वाट्याला येणारे गुरुपद ही परमार्थातील एक लॉटरी असते. शेवटी गुरु म्हणावे कोणाला, गुरु जाणावा कसा, शोधावा कसा, गुरु हा लाभलाच पाहिजे काय, गुरुशिवाय जीवनयात्रा घडूच शकणार नाही काय, गुरु भेटला नाही म्हणजे तळमळतच राहिले पाहिजे काय, त्या तळमळीमुळे गुरु भेटीची शक्यता वाढते काय? परमेश्वर हाच सर्वांचा आद्य गुरु. त्याच्या स्मरणाने भागावयास हवे, पण परमेश्वर दिसत नाही, पदोपदी भेटत नाही, साक्षात मार्गदर्शन करीत नाही. त्यामुळे मानवी गुरु लाभला तर तोच भक्तांचा देव होतो. गुरु हेच ब्रह्म, गुरु हाच विष्णू होतो. गुरु पौर्णिमेला गुरुचे पूजन केले जाते ते याच भावनेने. पण ही पूजनीयता प्राप्त झालेले गुरु प्रत्यक्षात असतात कुठे? कोणाला तरी त्यांच्या जागी मानले जाते. या पर्यायी गुरुचे पूजन गुरुपौर्णिमेनिमित्त केले जाते. अनेक संस्था, मठ, मंदिरे, शिक्षण संस्था गुरुपौर्णिमा साजरी करतात. या पूजा विधीचा बराचसा भाग काल्पनिक, मानसिक, भावनिक, प्रातिनिधिक व प्रतिकात्मक असतो. ही एक प्रकारची मूर्तीपूजा असते. मूर्ती देव नसतो, पण देवपणाचे स्मरण मूर्तीमुळे घडते. मूर्तीला तेवढे श्रेय द्यावयास हरकत नाही. ज्यांनी गुरुचा साक्षात सहवास अनुभवला व जे गुरुकृपेला प्राप्त ठरले ते ज्ञानदेव गुरुविषयी कोणता भाव व्यक्त करतात हे विचारात घेण्यासारखे आहे. निवृत्तीनाथ हे जन्माने आणि कर्माने त्यांचे वडील भाऊ, पण योगायोगाने त्यांच्या ठाई गुरुपण प्रगट झाले. त्यांना गहिनीनाथांचा अनुग्रह लाभला. त्यांनी ज्ञानदेवांना अनुग्रह दिला. ज्ञानदेवांचा पसायदानापर्यंतचा प्रवास गुरुकृपेने घडला.
ज्ञानदेव समाधिस्थ झाले ते गुरुच्या अनुमतीने व साक्षीने. ज्यांच्या दारी गुरुप्रत प्रकटले व ज्यांच्या घरी ते प्रसवले ते ज्ञानदेव गुरुला अर्घ्य देतात ते या शब्दात. गुरु हा संत कुळीचा राजा, गुरु हा प्राण विसावा माझा, गुरु विण देव दुजा पाहता नाही त्रैलोकी. गुरु हा वैराग्याचा मूळ, गुरु परब्रह्म केवळ, गुरु हा सोडवी तात्काळ गाठ लिंग देहाची. गुरुदेव रानडे हे या युगातील एक थोर पुरुष, गणिताचे अभ्यासक, तत्वज्ञानाचे प्राध्यापक, विद्यापीठाचे कुलगुरू, ग्रंथांचे रचनाकार, ग्रीक, लॅटिन, जर्मन व इंग्लिश या भाषांचे प्रभू. त्यांच्या दारी दरबारी एकच एक उद्घोष ऐकू येत असे, गुरु महाराज गुरु, जय जय परब्रह्म सद्गुरू. धन्यवाद.